धनंजय मुंडेंचा राजीनामा, संभाजी भिडे म्हणाले, त्रिमूर्तीचं सरकार बुद्धी चळणार नाही याची खात्री. धनंजय मुंडे जे काही वागत आहे ते दुर्दैवी आहे. त्यांनी शहाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांचे जीवनचरित्र, मराठ्यांचा इतिहास वाचावा. देशाला राष्ट्र म्हणून टिकवायचं असेल तर पहिल्यांदा मराठ्यांचा इतिहास 10वीपर्यंत सक्तीचा केला पाहिजे. संस्कृत भाषा सक्तीची केली पाहिजे आणि हे करत असताना शासनही तसं पाहिजे. मुळात आनंदाची गोष्ट एवढीच आहे, आत्ताचं शासन आहे ते त्रिमूर्ती असलेलं सरकार आहे. त्यांची बुद्धी चळणार नाही याची मला खात्री आहे. ती विकृत होणार नाही याची देखील मला खात्री आहे. देशहित बुद्धीने ते तिघेजण एकवटून काम करत आहेत. ही एक जमेची बाजू आहे. सध्या मराठेसुद्धा संकुचित वागत आहेत, आरक्षण मागत आहेत. मराठ्यांनी आरक्षण मागायचं नाही, देश चालवायचा आहे. संबंध देशाचा संसार चालवण्याची जबाबदारी ज्या समाजाची आहे तो मराठा समाज आहे. मराठ्यांना आपण कोण आहे हे कळत नाही, हे दुर्दैव आहे. मराठ्यांना आपण कोण आहोत हे जर कळलं तर हे देशाचं कल्याण व्हायला 2 दिवसही लागणार नसल्याची प्रतिक्रिया शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी दिलेली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या राजीनाम्यासंदर्भात भाष्य करताना ते बोलत होते.
संतोष देशमुखांचे काल फोटो व्हायरल झाले, त्याच्यानंतर आज मुंडेंनी राजीनामा दिला.
हे फोटो आहेत गुरु. बेकार मारलेले.
आनंदाची गोष्ट एवढीच आहे की आत्ताचं जे शासन आहे त्रिमूर्तींचं, त्यांची बुद्धी चळणार नाही ह्याची खात्री आहे मला, विकृत होणार नाही ह्याची खात्री आहे मला. देश हित बुद्धीने ते तिघंजणही काम करतायत एकवटून, ही एक जमेची बाजू आहे आपली. दुर्दैव असं अहो, धनंजय मुंडे जे काय वागतायत, नाव घ्यायला नको, सगळेच राज्यकर्ते, यांनी पहिल्यांदा शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र, संभाजी महाराजांचं जीवनचरित्र, जिजामातेचं जीवनचरित्र, शहाजी राजांचं जीवनचरित्र, मराठ्यांचा इतिहास बारकाईने वाचावा. या देशाला राष्ट्र म्हणून टिकवायचं असेल तर पहिल्यांदा मराठ्यांचा इतिहास ह्या देशात 10वीपर्यंत कुठल्याही भाषेतले लोक असोत, हे सक्तीचा केला पाहिजे, संस्कृत शिकवली पाहिजे देश टिकवायचा असेल तर. अत्यंत अत्यावश्यक गोष्टी आहेत ह्या. पण एक करण्याची इच्छा उत्पन्न होईल असं महाराष्ट्राचं शासनही असलं पाहिजे. शिवाजी, संभाजी, शहाजी, जिजामाता ह्या व्यक्तिमत्वांच्यामुळेच आज जो काही देश दिसतोय तो दिसतोय. महाराष्ट्र नाही, संबंध देश.
Bureau report, SBN Marathi, Sangli.